तर माझा नवरा मला शोधतोय आता. आता कॉल करेल. पैसे जास्त झालेत का? हे बघ, ते एक पाण्याची बाटली घेता येईना तुम्हाला माझ्यासाठी. काय तुम्ही मला शॉपिंग करवणार आहे?
तू एकदा ट्राय करून ये जाऊन, 10 वेळा तेच करू नको, नुसतं बघ.
Guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल ब्लॉग शॉपिंग आहे आणि मी आधीला झुडिओमध्ये घेऊन आले. खूप दिवस झालं मला झुडिओमध्ये यायचं होतं आणि बघायचं होतं नक्की काय आणि कसं आहे. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन कशी शॉपिंग होती ते मी तुम्हाला दाखवते. काय काय प्राइजेस आहेत आणि काय काय घेतोय आम्ही हे दाखवणार आहे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवऱ्याचा खिसा कापायचं काम चाललंय, तर बघूया कितीचा खपतोय खिसा.
घरनंच नीट आवरावरी करून निघता येत नाही. घरनंच म्हणलं आवरावरी करून निघता येत नाही. इथं आल्यानंतर ना आरशे बघा, हे बघा, ते बघा. चल.
बघायला नको का कसं दिसतंय? स्कार्फ बांधून आले, ते खराब होतो नीट ना.
हा, खराब होतंय, होईल ना खराब.
अगं, इथं बंद आहे.
पहिल्यांदा आली आहे का? हा, एंट्री कुठं नाही सांगू. मग तेच म्हणलं मी, पहिल्यांदा आली आहे का?
बाहेर जायचं फोटो काढायला.
हा हा, जाऊ जाऊ जाऊ.
तोंड आलेले आहे.
मग काय होतंय? मग काय होतंय?
तोंड तोंड आलं.
मग तेच विचारतोय मी, काय होतंय मग तोंड आलंय तर? हा.
ते स्वतः आलं होतं दिवसातून 10-10 वेळा रडत होता ना, तोंड आलं, तोंड आलं.
मी नव्हतं रडत, सांगायला लागली. हा. तुटल हे, आवाज यायला लागलाय, खडाक खडाक खडाक.
एक पाण्याची बाटली घेता येईना तुम्हाला माझ्यासाठी. काय तुम्ही मला शॉपिंग करवणार आहे? साधी घ्या हो जरा प्लीज. पाणी पाजना माझा नवरा, दुखायला लागला माझ्या पोटात. स्मार्ट बाजारमध्ये आलोय आम्ही पाणी घेण्यासाठी.
फोटो नाही काढत आहे मी, सरक म्हणणं, ते बॅकग्राऊंड दाखवतोय मी. बाजूला सरक.
फोटो पाहिजे ना.
नाही, सरक.
मीच केले.
डिझाईन दाखवतो मी. थोबाड बघा आरशात जाऊन, मी केलंय.
हे डेकोरेशन मी केलं.
हा, थोबाड बघ आरशात जाऊन, थोबाड बघ तिकडे.
थांबा, आतमध्ये गेलं का आरशातून बघायचं.
हा, तेच मी केलंय.
काढा ना फोटो.
घ्यायचं का नाही काय? घ्यायचं का नाही काय? का उगाच नुसतं बघत फिरायला लागली? हा हा, बघू द्या. बर, ठीक आहे, ठीक आहे, बघ बघ. हा, चांगलं आहे.
काय रे बुके, <laughs> सगळे छान बसले है ना? तर माझा नवरा आलाय ट्रायल करून मस्त कपड्यांची. मी मला कपडे घ्यायला घेऊन आले होते त्याला, त्याची शॉपिंग चालू झाली. आता काय बोलायचं. तिकडे तिकडे आधी तिकडे तिकडचे. हां हां, ही नाही तर ती बघ ग्रेवाली, हीच पाहिजे का? घालून बघा ना मग.
तू एकदा ट्राय करून ये जाऊन, 10 वेळा तेच करू नको. नुसतं बघायचं काम करू नको, नुसतं बघायचं काम करू नको.
घरी जाऊन ट्राय करू.
तेवढंच काम आहे. घरी जाऊन नाही बसले परत या रे, एक्सचेंज करा रे, करा रे.
जाते.
जा.
हा.
पलीकडे डिझाईन आहे ते बघ.
पैसे जास्त झालेत का? हे बघ, ते बघ, ते बघ. आवडल्यावर घेते, मग बारीक तोंड नाही करायचं. काहीच मी एक जीन्स बघितली व्हाईट कलरची, जी मला पाहिजे होती. 800 रुपयाला जीन्स. काय? नकोय मला, मला नाही लागत. होईल म्हणून काही बघत नव्हते. आता मला एक जीन्स व्हाईट कलरची आवडली, ती बघितली मी घालून, छान बसली. आणि एक क्रॉप टॉप आवडला, तो पण घेतला. एक दोन टी शर्ट घेतले ते, एक क्रॉप टी शर्ट आहे आणि एक आहे ओव्हर साईज. तर अजून पण मला म्हणतोय बघ अजून, बघ अजून, बघ अजून. 42 येतोय का बघा. टाईट होतलं. काय काय. तर माझा नवरा मला शोधतोय आता, आता कॉल करेल आधी.
तर माझा नवरा आलाय बिल करून. <laughs> किती हजाराला फाटला खिसा? 3000ला. तरी स्वतःचे कपडे कमी केले. आगाव कुठला, मला फोर्स करून घे घे. वाकडं तोंड काय करतो आधी? आणि परत मला म्हणतो तुझ्या शॉपिंगला आलो होतो म्हणून.
तुझ्यासाठी चालतो ना.
पण मी म्हटलं का माझ्यासाठी जायचंय म्हणून? म्हटलं आपण जाऊ फक्त झुडिओला. घेतला. अगं बाई, लय क्युटी ती माझी. मला लय राग आला होता, म्हटलं एक पण घेतलं नाही T shirt. Thank you, thank you. <laughs> मी शोधायला गेले ते मला सापडलंच नाही तो टी शर्ट. तर माझ्या नवऱ्याने फायनली त्याला एक टी शर्ट आवड. शॉपिंग झालेली आहे आमची आणि आता निघालोय घरी. 3000चा खिसा कापलाय आधीचा. <laughs> तर अजून पण बरंच काय काय घ्यायचं होतं, पण मला नाही आवडलं इथे जास्त. आम्ही आलो आहे अमनोरामधल्या झुडिओला, आलो होतो अमनोरामधल्या झुडिओला. तिकडचा अव्हेन्यूमधला जो आहे ना तो मस्त झुडिओ आहे, त्याच्यामध्ये खूप छान छान मी बघितलेले कपडे. बट जाऊ दे चल, आता घेतलं आहे ते खूप झालं. 3000 गेले, बाद झालं. इतके पैसे नाहीत आपल्याकडे उडवत बसायला, बरोबर ना? तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि काहीच हेअर कलर केला होता ना, तो दिसतोय आता मस्त लाईटमध्ये शाईन आणि एक नंबर एक नंबर कलर दिसतोय, मला आवडला. पण पहिल्या ब्लॉगमध्ये तो दिसतच नव्हता, कळतच नव्हतं काय झालं आहे की नाही झाला, पण झालाय, परफेक्ट झालाय, खूप मस्त झालाय हेअर कलर माझा. Thank you आगाव. सो गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, खूप सारं प्रेम द्या. आता आम्ही जातो पेटपूजा करायला. Bye bye. <laughs>